हॅलो फ्रेंड्स, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. फ्रेंड्स, आत्ता मी चालले कोकणात. म्हटलं आता महाशिवरात्री आहे आणि त्यासाठी चालले, पण नेहमी कसं बाय ट्रेनने असतो माझा प्रवास आणि आत्ता मी बाय रोडने बाय कारने चाललेली आहे. आणि माझ्यासोबत आहे माझी बहीण, मामे बहीण, सख्ख्या मामाची मुलगी शीतल. <laughs> शीतलची फॅमिली आणि मी तिच्यासोबत चालली आहे गावाला. तर आजचा एक्सपिरियन्स आपला वेगळा होणार आहे. तर चला आता आपण थोड्याच वेळात प्रवासाला सुरुवात करूया. सामानाची बांधाबांध चाललेली आहे. आता मी आहे बोरिवलीला. तुम्ही पाहू शकता किती छान वाटतं इकडे. बाजूलाच नॅशनल पार्क आहे आणि तुम्ही पाहू शकता इथून व्ह्यू किती छान दिसतोय व्ह्यू इथून.
इथे गार्डन आहे. तो गार्डन गार्डन दाखव.
खाली गार्डन आहे. शर्विल बाबू जातो गार्डन मध्ये?
नाही, मी नाही.
जातो तू? नाही जात? वाव, मस्त गार्डन, छान दिसतो इकडून व्ह्यू. तर ही बिल्डिंग आहे ला बेलिजा, बोरिवली ईस्टला. आणि हा आहे शर्विल, शर्विल बाबू. <laughs> आजचा व्हिडिओ ज्यांना कोकणात कारने प्रवास करायचा असतो त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. तर मग चला प्रवासाला सुरुवात करूया. तुम्हाला माहितीच आहे की मुंबईहून प्रवासाला सुरुवात करताना सुरुवातीला आपल्याला प्रचंड ट्रॅफिकला सामोरे जावं लागतं आणि यामुळे आपला बराच वेळ वाया जातो. काय होतं, बाय रोडने प्रवास करताना मी कधी ना कधी लक्झरी बसमधून जाते, पण लक्झरी बसने प्रवास करताना आपल्याला रस्त्याचा अंदाज येत नाही, आजूबाजूच्या वातावरणाचा अंदाज येत नाही. शिवाय लक्झरी बसचा टाईम हा संध्याकाळचा असतो. त्यामुळे आज मी कारने प्रवास करत होते आणि मला आज पूर्ण रस्त्यांची माहिती आज समजणार होती. कारमधून प्रवास करताना रस्त्यावर कुठे कुठे काय सुधारणा झाल्या याचा अंदाज येत होता. मुंबईमधून पुढे गेल्यानंतर माणगावपर्यंत रस्त्याचं काम बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे, पण खरा प्रवास सुखकारक होतो तो माणगावपासून पुढे. आता दुपार झाल्यामुळे पोटात कावळे ओरडू लागले होते, त्यामुळे म्हटलं आता जेवण करायला थांबायचं आणि आम्ही सर्वजण जेवण करायला माणगाव येथील एका छान हॉटेलमध्ये गेलो. ना मानस धाबा. ट्रेनमध्ये प्रवास केल्यावर असं कुठल्या धाब्यावर उतरायला नाही मिळत. <laughs> आता मस्त ढाब्यावर चला. माणगावमधील हा मानस धाबा आणि इथे व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही प्रकारचं जेवण मिळतं. आता उन्हाळा सुरू होतोय, त्यामुळे जेवणाबरोबर काहीतरी थंडही प्यावंसं वाटत होतं, कारण प्रचंड रखरखतं ऊन होतं दुपारचं. मानस धाबा हे एसीयुक्त हॉटेल आहे, त्यामुळे इथे प्रवासामध्ये आलेला थकवाही निघून जातो. गरम झालंय ना सगळ्यांना, म्हणून ते घसा शेकवतायत थंड कोल्ड्रिंकने. पहिल्यांदा हा पहिल्यांदा हा बाबू पी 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 घसा शेकवतोय तो आहे ना. हा भाकरी आहे, भाजी आहे,
सगळं आहे बघा.
हम्म छान छान छान. आमचा कांदा आणि लिंबू आलाय, मस्त. तुम्ही येऊन घ्या. या काकांनी मस्त व्हेज जेवण मागवलं आणि आम्ही नॉनव्हेज जेवण मागवलं. मग हे एकटे व्हेजिटेरियन, बाकीचे आता नॉनव्हेज मग खाणार.
ते मस्त आहे.
भाजी वगैरे कशी मालवणी पद्धत आहे की गोड आहे?
आपल्या आपल्या टाईप.
आपल्या टाईपची आहे. अरे वा मस्त. सर्वांना इतकी कडकडून भूक लागली होती ना की कधी एकदा जेवायला सुरुवात करतोय असं झालं होतं.
हम्म.
हा, मला चपाती भाकरी नको, ओनली चपाती.
तुम्हाला भाकरी पाहिजे ना?
प्रवासामध्ये इतक्या छान जेवणाचा आस्वाद घ्यायला मिळेल असं वाटलं नव्हतं आम्हाला आज. इतकं चविष्ट जेवण होतं की सर्वजण तुटून पडले जेवणावर. तिकडून आलात ना या रूटने तर या हॉटेलमध्ये या, <laughs> जेवण चांगलं मिळतं, व्हेज नॉनव्हेज मस्त. आता जेवून घेतो. इथली सोलकढी एकदम छान, म्हणजे असं वाटलंच नाही की हॉटेलमध्ये सोलकढी पिते. एकदम छान टेस्ट, म्हणजे जसं आपण घरी बनवतो ना तशी ही सोलकढी. खरंच कधी इथे आलात ना, मध्येच थांबलात ना तर या ढाब्यावर नक्की थांबा, कारण जेवण जे आहे ना अगदी घरगुती टेस्ट आहे, मस्त. कित्येकदा काय होतं प्रवासामध्ये जेव्हा आपण एखाद्या हॉटेलमध्ये जातो किंवा ढाब्यावर जातो ना, तर तिथे जेवणाची टेस्ट म्हणजे कुठल्याही पदार्थाची टेस्ट चांगली नसते, चांगलं नसतं जेवण. पण आता इथे आल्यावर मला एक एक्सपिरियन्स आला, खरंच अप्रतिम चव, म्हणजे एकदम छान, वाटलंच नाही की हॉटेलमध्ये जेवतो, एकदम घरगुती टेस्ट. व्हेज जेवण पण छान होतं आणि नॉनव्हेज पण. आणि सगळ्यात जास्त मला आवडली सोलकढी, एकदम भारी. तर या साईडने या रूटने कधी आलात ना तर तुम्ही या हॉटेलमध्ये नक्की या. इथे झिपलाईन आहे, वॉटर पार्क आहे इथे, वॉटर पार्क.
पण आणि वरती ते स्प्लॅश पण
पण आपल्याला तेवढा वेळ नाही ना. मस्त सायकलिंग ते बघ.
ते सायकल घेऊन चाललं. ते
<laughs> हे ठिकाण कुठलं आहे श्रीकांत? हे ठिकाण कुठलं आहे? लोक इकडे येतील झिपलाईनला.
हे मानस मानस मानगाव, हे माणगाव.
माणगाव. अच्छा अच्छा, मला तर आवडतं झिपलाईन, मस्त छान वा. आपण कारने आलो ना तर जेवायला इथेच थांबूया, म्हणजे इथे सगळंच आपल्याला हे करायला मिळेल ना. छान. आमचं जेवण झालं आणि आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. माणगावपासून पुढे संगमेश्वरपर्यंत रस्ता अतिशय छान, कुठेही खाचखळगे नाहीत, त्यामुळे आमचा प्रवास आता अतिशय सुखकारक होत होता. रस्त्याच्या रुंदीकरणामुळे आता येणाऱ्या गाड्या एका बाजूने येत होत्या आणि जाणाऱ्या गाड्या एका बाजूने जात होत्या, त्यामुळे आमच्या प्रवासाला कुठेही अडथळा निर्माण होत नव्हता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता कशेडी घाटात बरीच सुधारणा झालेली आहे. कशेडी घाट मला वाटलं येईल आता वेगळे वे ते.
नाही ना, आता येणार
नाही, नाही, आता येणार.
आता येणार तेच तुला सांगते.
आहे.
पण वळण नाही भेटणार ना, ती वाकड्याकडे वळण थोडी लागणार आता आपल्याला.
हो ना? नाही असो, पण त्या रस्ता बघायचा ना किती
अरे ती
हा रस्ता भेटणार,
केलेला
रस्ता बघायची.
अजून वेळ आहे त्याला.
तो
वेळ आहे ना.
आता महाड येणार, आता पहिली पहिले रायगडचा हे येणार, काय बोलतात त्याला, आता
वे मी तुला सांगते आलं.
हम्म.
हे
हे रायगड लागणार.
हा,
रायगड संपलाय.
महाड
पण रस्ते तरी खूप छान आहेत आता एकदम, बघ ना,
आता ते एक महाड आठ किलोमीटर लागणार.
चांगले आहेत रस्ते एकदम. म्हणजे इथून जे नवीन हा टोल पण चालू करणार ना आता.
आता टोल चालू टोल चालू करणार आता. ते थांबले आहे पूर्ण रस्ता व्हायला. म्हणजे संगमेश्वर ते आपला लांजाचा रस्ता बाकी होता.
हा. कशेडी घाटाच्या नागमोडी वळणामुळे खूप अपघात व्हायचेत, त्यामुळे लोक या मार्गाने प्रवास करायला घाबरायचीत आणि या मार्गाने प्रवास न करता ती थेट कोल्हापूर मार्गे कोकणात यायची. रस्त्याच्या रुंदीकरणामुळे आता नागमोडी वळणे लुप्त झाली आहेत, त्यामुळे आता आपण या मार्गाने अगदी आरामदायी प्रवास करू शकतो.
ते इम्पॉसिबल. मागे सगळे ब्रिज बांधायचे बाकी आहे ना, चिपळूणचा ब्रिज बाकी आहे, लांजाचा ब्रिज बाकी आहे.
हा हा. अच्छा, पण होणार ना ते हळूहळू.
हे ते हा ते सगळे होणार, ते डिसेंबर पर्यंत ते बोलतात करणार दोन हजार पंचवीसच्या.
अच्छा. हा.
ते स्पीड ब्रेकर नाही, काही नाही, आता आता एक्सप्रेस सारखं
काही नाही, मग मस्त एकदम. म्हणजे आता आपल्याला ट्रेननेच जायला पाहिजे असं काय नाही, आपली कार
हा म्हणजे
हा, ट्रेन तरी पण
असेल.
train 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 pass same same झालं,
एवढ्या करून पण ट्रेनने लवकर पोहोचतो, लवकर पण.
सेम झालं ना.
सेम म्हणजे घरी जाईपर्यंत सेम होणार.
वा मस्त. असं वाटतच नाही की ट्रेनने लवकर जातो आणि कारने उशिरा, असं काही नाहीये.
ट्रेननी ट्रेन नाही, ट्रेननी पाच तासात पोचायचो ना आपण जनशताब्दीनी, तर कारनी कशी आठ तास लागायचे रत्नागिरी जायला, सात किंवा आठ.
हा हा हा.
आता ते सहा वरती येणार, म्हणजे एक तास जास्त लागणार फक्त बस.
ओके, मस्त.
पण ते कसं आहे, आपण ट्रेननी समजा स्टेशनला जातोय, मग ट्रेन पकडताय, मग परत तेवढ्या तो भाग पकडला तर ते मग परत इकडे आपण बस पकडणार, म्हणजे डायरेक्ट घरी जायचं असेल तर सेम आहे.
हम्म.
फाय आवर्स आहे.
हा बरोबर, म्हणजे सेम सेमच आलं
पाच तास.
हा जवळपास सेम सेमच होणार.
ट्रॅव्हलिंग. छान.
लांब आहे, लांब आहे, लांब.
दहा तास, दहा तास पाहिजे. ते नॉनस्टॉप झाले दहा तास म्हणजे न, कारण इकडून जीपीएस नॉनस्टॉप नऊ तास दाखवतोय हरची,
नॉन स्टॉप म्हणजे न थांबता.
आपल्या सबस्क्रायबर्सना माहिती मिळते तुझ्याकडून.
नाही तर नऊ तास लागतं ना आपलं, काय बोलतात त्यांना.
हा.
म्हणजे आता जे लोक येतात ना ते कोल्हापूरवरून वगैरे यायची गरज नाही.
चिपळूणचं काम रखडलं आहे.
चिपळूण पर्यंत चांगला आहे का रस्ता?
हा, आता आताच आहे रस्ता पूर्ण चिपळूण
आणि चिपळूणच्या पुढे
पण चांगला आहे, पण चिपळूणला ब्रिज नसल्यामुळे चिपळूण सिटीमध्ये परत स्पीड स्लो स्पीड स्लो होती आपली.
थोडं थोडंसं शहरामध्ये ते
श्रीकांत बरोबर गप्पा मारत मारत आता आम्ही कशेडी घाटाच्या दिशेने निघालो होतो आणि मला खूप कुतूहल वाटत होतं कशेडी घाट बघण्याचं. हे कशेडी घाट लागला बाबू, शर्विल बाबू, कशेडी घाट लागला,
आता पुढे ते बघूया आपण.
तेव्हा इथं नुसतं ते वरचे ते मागचे तरी
डेंजर कशेडी घाट. पण आता डेंजर राहिला नाही रे,
काही नाही राहिलं आता, घाट घाट नाही वाटत.
प्लेन झाला आता रस्ता.
ते काय दीडशे किलोमीटर रत्नागिरी.
रत्नागिरी दीडशे.
हा. पूर्वी काही सेकंदाच्या आतच नागमोडी वळणे होती. रस्ता अतिशय अरुंद, गाड्यांना जाण्यासाठी आणि येण्यासाठी हा एकच मार्ग होता. त्यामुळे समोरून येणारं वाहन आपल्याला दिसत नव्हतं चटकन आणि चुकून जर आपलं लक्ष विचलित झालं तर मग सर्व संपलं. खूपच भीती होती त्यावेळेला. आणि या सर्व गोष्टींमुळे बऱ्याच वेळा एक वाहन दुसऱ्या वाहनाला टक्कर द्यायचा आणि खूप मोठा अपघात व्हायचा.
तरी थोडा आहे घाट.
थोडासाच आहे
थोडासाच आहे वा.
घाट. इथून बघा कसं वाटतं. बाजूलाच खोल दरी, रस्ता अरुंद, त्यामुळे आपलं वाहन त्या खोल दरीत देखील कोसळण्याची भीती होती. कित्येक वेळा या खोल दरीत वाहने पडलेली आहेत. या घाटावरून प्रवास करताना उलट्या करूनही बेहाल व्हायचीत लोकं. आणि ज्यांना ॲसिडिटीचा त्रास असायचा त्यांचे तर हाल बेहाल व्हायचे खरंच. माझ्या बालपणीचे दिवस आठवतात मला. जेव्हा मी प्रवास करायचे एस टीने तेव्हा अर्धा तास आधी मला वॉमिटिंगची गोळी घ्यावीच लागायची आणि जर का मी गोळी घेतली नाही तर मग काय, उलट्या करून बेहाल. अतिशय बिकट परिस्थिती असायची.
होते. आता प्रॉब्लेम काय, तो रस्ता बंद केला ना त्याच्यामुळे कळतच नाही.
हा
आता डिसेंबरमध्ये आलो होतो ना आपण, पहिले काय तर कळायचं बोगद्याला कुठे जातोय आणि मेन रस्ता बाजूला होता, तो मेन रस्ता साईडला करून टाकला आणि डायरेक्ट फक्त कळत नाही.
हा
पण आता समजणार का तुला? समजणार का?
हा रस्ता डायरेक्ट बोगद्यालाच जाणार, तो रस्ता बंद करून टाकला त्याला.
होय, काय सांगतो?
हा, ते सांगताय. आता हा मेन रस्ताच आहे जो आपला नेहमीचा असतो ना, परत असा डायरेक्ट कनेक्ट केला ब्रिज वरून की काय केलंय की सरळ. आता बघा वाटतंय ना इथं. आता चढण, आता कसं हे चढण वाटतंय.
हे चढण आहे ना.
सेंचुरी मारली, सेंचुरी झाली टकेट.
आमण देखील आमण.
आत्ताची वाहने ही पेट्रोल आणि गॅस या दोन्हीवर चालतात आणि त्यामुळे कोकणात जाण्यासाठी आपल्याला ठिकठिकाणी पेट्रोल पंपवर गॅस भरता येतो आणि तेही टेन्शन आता तुमचं संपलेलं आहे.
बोलता इकडे खूप झालं.
संपला घाट?
आता येईल.
पहिली मग इथून जायचं होतं ना असं मधून.
हा.
इथे काय बघ त्याला.
आता काय कुठून काय?
आज असं नाही.
घाट संपला नाही.
आता का
पोलीस आहे, पोलीस आहे.
पोलीस आले.
काही अंतर पुढे गेल्यानंतर गाड्या जाण्यासाठी आणि येण्यासाठी दोन बोगदे तयार केलेले आहेत. सध्या एकच बोगदा चालू आहे. दुसरा बोगदाही लवकरच चालू होईल, कारण त्या बोगद्याचं काम थोडंसं बाकी आहे.
नाही नाही,
तो बघ बोगदा आला ग.
पुढे बोगदा आहे.
एकच चालू आहे ना.
एकच चालू आहे.
हा, या साईडचा तो बा- तो दुसरा साईडचा पण नंतर हे चालू झालं ना की इकडून जायचं, तिकडून यायचं.
जो बोगदा चालू आहे तोही बऱ्यापैकी रुंद आहे, त्यामुळे गाड्या आरामात जाऊ येऊ शकतात.
ते मंकी इथे आले.
हो मंकी बाजूला
ह्युमन मंकी ना, प्रत्येक ह्युमन मंकी.
फाय हंड्रेड मीटरवर आहे आता बोगदा. चालू नाही केले अजून?
एक एकच चालू ठेवलं नंतर.
एक चालू केलाय. तो तिकडून यायचा काय?
हा,
दोन्ही चालू होते, आता एकच चालू ठेवलं.
हा, इथून जायचा.
नाही नाही, अजून एकच झालंय. हा, अजून काम बाकी आहे.
हे बोगदा, बोगदा केवढा मोठा आहे बोगदा?
नंतर हे काढून टाकतील बघ ना. दोन्ही केले की मग जबरदस्त होईल ना.
खूप मोठा आहे.
पाच
नाही, पटकन पाच मिनिटात आहे.
दोन मिनिटात, दोन तीन दोन मिनिटात आहे.
एकदम छोटा आहे.
दोन
कुठं पुण्याचे मोठे आहे त्याच्या.
दोन मिनिट पण नाही.
बुवा, बापरे,
त्या बोगद्यामध्ये पाणी असतं नेहमी, लिकेज आहे. लिकेज म्हणजे नेहमी पाणी एवढं बसतं ना पावसाचं.
तरी बराच मोठा आहे.
डोंगरच मोठा आहे ना.
शीतल बर, शीतल,
नाही, दोन पाच मिनिटाचं नाही. थांब शमी, थांब. ऑफिसचं काम आहे त्याच्यावर.
खूपच भारी वाटतं या बोगद्यातून प्रवास करताना. वाटतच नाही की आपण कशेडी घाटातून प्रवास करतोय. एवढं आपल्याला एस टी बस मधून किंवा लक्झरी बस मधून लक्झरी मधून नाही वाटत, नाही दिसत,
साईडनी बघायला लागतं ना. इथे खाचा ठेवलाय मग.
नाही दिसत.
हे मी नवीनच बघते आता, पहिल्यांदाच आलं.
हे बघा, इंटरपास ठेवला इथं काय.
बोगदा झाल्यापासून पहिल्यांदाच येते मी. पुढे पण गेलं, थांब जरा. हा बोगदा संपला. हे बोगदा संपला. चालेल चालेल, बस झालं.
एक नंबर, एक नंबर.
हा एक नंबर, भारी एकदम रस्ते.
ही व्हिडिओ अशी नाही घ्यायची.
हा, हे बघ हे.
मी आता सगळ्यांना सांगते, तुम्ही बाय कार या.
हा बघ, केरला बघ.
कशेडी घाट संपला की पुढे भोस्ते घाट लागतो.
ते
B हो B
ते काय
Bhoste,
B H O S T Bhoste, B H O S T E
मोस्ते.
Bhospe,
Bhoste.
Bhospe घाट.
याचा टर्न आहे ना, एकदम एक नंबर टर्न आहे हा वाला. इकडे कुठे इकडे त्यांचा टायर पंक्चर होतो काय?
हा केवढा टर्न.
या टर्नच्या इथे काही ना काहीतरी असतंच नाही लोकांच्या.
इथे काम चालू आहे ना, तर खिळे बिळे
हे बघ, हे बघ किती, हे बघ इथे बघ किती मागे घेतलं त्या लोकांनी. हा लोडर बघ कसा घेऊन चालला.
ते रस्ता वाढवत आहेत ना.
नाही, आता काय रिस्की टर्न. इकडे ना त्याची रिक्षा गाडीनी परत ठोकला होता इथे, ट्रक पूर्ण जाऊन तिकडे दाबली होती.
हा रिस्की टर्न काय?
मच्छीच होतं ना.
सावकाश सावकाश,
अरे बाबा बाबा, कसा टर्न आहे तो.
बेकार टर्न आहे, तरी पण पहिल्यापेक्षा खूप सुधारणा आहे.
अरे तो दोडा मारल्याच्या नंतर तो कट ह्याला करण्याला जातो ना <laughs> बांधण्याच्या रस्त्यावर तसा आहे.
इथं ना एवढे स्पीड ब्रेकर टाकले आहे ना राशन जम करत तिथे आपल्या इथं.
हा हाच टर्न फक्त थोडासा हे आहे ना डेंजर.
ट्रकवाले लोकांना खूप हे आहे म्हणजे. हा चिपळूणची बस, ही बस बघा चिपळूण मगाची पहिला.
हा, इथं फुल असा टर्न हा
मागच्या बाईक
थोडं एवढं नाही ते.
हा
नाही नाही, हा एकच आहे, बाकी काही नाही.
बाकी काय नाही, आता काय नाही ना एकदम.
आणि हा चढण एवढाच आहे, तिथे चढण संपला की मग संपला.
हा हा मी सबस्क्रायबरशी बोलतीये.
काय पण
<laughs> मग भारी सुधारणा, जायला रस्ता वेगळा, यायला रस्ता वेगळा, मस्तच. हे बरीच सुधारणा झाली. किती महिन्यात झाली ही सुधारणा एवढी?
आता गेली दहा वर्षापासून चाललं आहे.
नाही नाही, पण आता लॉकडाऊन मध्ये पूर्ण बेकार होता रस्ता.
हा, लॉकडाऊन त्याच्या अगोदर चालू झालं होतं, पण आणखी चालू
लॉकडाऊन नाही, लॉकडाऊन मध्ये पूर्ण खड्डे होते.
काम चालू होतं.
झालंय.
लोटे संपलं काय?
हा
हा हे लोटे
स्मेल गेला?
झाला.
आता लोटेच आहे, हे सगळे लोटेच आहे.
ते बघा, ते उतरलं काय.
हे सगळे लोटेच आहे.
आता हा
आणि आता
सबस्क्रायबर्सना सांगते,
घाट
संपलं, आता संपलं लोट.
इथे फक्त नाक बंद करून घ्या लोटेला आल्यावर.
इथे परशुराम घाट चालू होणार.
हा
आता संपलं लोट. ते बघा, ते चढतो तो घाट चढतो ना, ते बघा परशुराम घाट चालू झाला.
केवढा स्मेल येतो.
ते परशुराम घाटमुळे मला वाटतं चिपळूणमध्ये एवढं ते प्रदूषण नाही झालं ना याचं लोटेचं, नाही तर डोंगर असल्यामुळे.
हा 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 डोंगर आहे ना वरती.
अशा प्रकारे कशेडी घाट, भोस्ते घाट आणि नंतर परशुराम घाट असे घाट पार करत आम्ही पुढे पुढे निघालो.
परशुराम घाट चालू.
चालू झाला परशुराम घाट.
हो हो हो, चालू झाला.
एवढं झालं आमच्या मम्मीला चव नाही बोलते.
ते टाकू नको मला.
ती गंगा.
हे लोकांनी थांबवलं
अच्छा, जाता ना.
असतील असतील पुढे.
सकाळी सकाळी जाता. नाही नाही नाही, तिकडे तिकडेच पुढे काय तिकडे हे
जा- जा- जाताना
तुम्ही पाहू शकता गाड्या जाण्यासाठी आणि येण्यासाठी कसे वेगवेगळे मार्ग केलेले आहेत, त्यामुळे आपण वेगाने प्रवास करू शकतो.
ते काय कुठले कुठले चहा पाडणार? किती एक एक एक
चिपळूण आलं?
आलं आलं चिपळूण स्टेशन इकडेच आहे ना, इकडे या साईडला राईट.
चिपळूण. चिपळूणपर्यंत बऱ्यापैकी रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे, पण चिपळूणच्या पुढे संगमेश्वर ते रत्नागिरी मात्र रस्ता रुंदीकरणाचं काम चालू आहे आणि तेही काम लवकरच पूर्ण होईल.
काय तुझी केली घरी जाऊन हर्षला एकदाच सोडणार.
काय म्हणता हे हे काय चालू आहे?
संगमेश्वर चालू झालं.
संगमेश्वर अजून आलं नाही.
संगमेश्वर
आलं, अर्ध चालू झाली बोललो.
आरवली, आरवली आलं.
नाही, अर्ध चालू झाली बोललो संगमेश्वर.
आरवली आणि संगमेश्वर, हा म्हणजे संगमेश्वर आणि आरवलीच्या मध्ये आहे. ती आपली गाडी तापली होती बघा,
काय?
हा.
त्या हा इकडचा स्पॉट मध्ये.
संगमेश्वर आणि आरवलीच्या मध्ये आहे.
हा.
हा म्हणजे आता संगमेश्वर वीस किलोमीटर असेल, पंधरा पंधरा मिनिटात संगमेश्वर पोहोचतो. दहा एकवीस म्हणजे
झोप पण चांगली लागते कारण गाड्यांना अशी हपका खात नाही ना, ती प्लेन चालते गाडी,
पण कमी झाली,
वळण पण कमी लागते, त्यामुळे झोप लागली मला चांगली.
कळत नाही
डुलकी काढली मी. संगमेश्वर.
मागेच आहे.
काय?
ते रस्त्याचं काम चालू आहे. रस्ता खराब.
असा लॉकडाऊन मध्ये तो तिकडचा कुठला हा कुठला दोन हजार अठरा एकोणीस इकडे इकडचं काम आता चालू केलं नीट.
हा हा आता इथलं पण होईल ना, तर काम चालू आहे ना,
हे दोन हजार पंचवीसच्या बोलतात की डिसेंबर, हर वर्षी डिसेंबर बोलतात, बावीस बोलले, तेवीस बोलले, चोवीस बोलले.
काम चालू आहे ना इथलं.
हे बोललो काय करायचे म्हणजे संगमेश्वरून ते साखरपा रोडला टाकतात आणि साखरपावरून परत ते राजापूरवरून असे बाहेर जातात.
हो.
खूप जण म्हणजे पुढे जाणार,
आता इकडे गाडी हलते,
पुढे जायचं.
म्हणजे मध्ये मध्ये रस्ता आहे झालेला.
तो हिंदी में बात कर,
आता इथे रस्ता आहे गेलेला.
हिंदी में बात कर रहे
पहिले हा रस्ता असा होता, खूप आहे.
चान्स नाही तुला गॅरेज जायला.
काय इकडे हा दोनच रस्ता आहे, पहिले असा रस्ता आहे. ते थोडं संगमेश्वर नाही.
बघ ना, सगळीकडे बगळे बगळे, झाडं पूर्ण बगळ्याने भरलेली.
काय नाही ते बघायचं
हम्म हम्म हम्म.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. पण आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोप घेते. बाय.
संगमेश्वर ते हार्बर इथपर्यंत काम चालू आहे. हा, चालू आहे.